मागील 13 वर्षांची परंपरा असलेली माणगाव ओम सिद्धी साई दिंडी कोकण गुरुवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता माणगाव शहरातील नाणोरे येथून शिर्डीकडे मार्गस्थ झाली. या पदयात्रेला येथील साई मंदिर येथून सुरुवात झाली. त्यानंतर नाणोरे गावचे ग्रामदैवत जनी बापूजी मंदिराला प्रदक्षिणा घालत व नानोरे गावाला प्रदक्षिणा घालत ही पालखी पदयात्रा मुंबई गोवा महामार्गावरून श्री दत्त मंदिर माणगाव, श्री साई मंदिर विकास कॉलनी ते दशरथ गावडे यांचे निवासस्थान व त्यानंतर निजामपूर येथे रात्री वस्ती अशी पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना झाली. शिर्डीला निघालेल्या या पदयात्रा पालखी सोहळ्यामध्ये घोड्याने देखील मोठ्या आनंदाने ठेका धरला होता. सुमारे 300 किलोमीटर पायी प्रवास करणाऱ्या पदयात्रेत साधारण 300 साईभक्त सामील झाले आहेत. त्यापैकी 175 साईभक्त पायी प्रवास करणार आहेत. या परंपरागत दिंडीचे नियोजन संस्थापक अशोक वाढवळ यांच्या प्रेरणेने समाधान उतेकर, कान्हा महाराज, कार्यकारिणी अध्यक्ष सुभाष उतेकर, उपाध्यक्ष गजानन वाढवळ, चिटणीस महेंद्र पाटोळे, सहचिटणीस भारत जाधव, पालखी सोहळा अध्यक्ष संतोष खडतर, उपाध्यक्ष महेश शिर्के, मराठी उद्योजक सुभाष दळवी, खजिनदार मनोज पोवार, उपखजिनदार परेश म्हात्रे, सल्लागार दीपक थळकर यांच्यासह माणगाव तालुक्यातील बहुसंख्य साईभक्तांनी केले आहे. या पदयात्रेचा प्रवास 8 दिवसांचा असून प्रतिदिन 40 किलोमीटर अंतर साईभक्त कापणार आहेत.
उपक्रम आहे आणि एकंदरीत किती साई सेवक आणि किती सेवेकरी या साई दिंडीत सहभागी आहेत आणि हा एकूण किती दिवसाचा प्रवास आहे आणि यामागील उद्देश काय आहे, याबाबत थोडक्यात सांगा.
ओम साई दिंडी कोकण नानोर ते शिर्डी 171 पायी चालकी सभासद आहोत आणि त्यांच्याबरोबर एक 50 लोक सोबत आहोत. असं आमचा 300 लोकांचा सहभाग आहे. आम्ही इथून चालत 8 दिवसात शिर्डीला जातो आणि शिर्डीला चालत जाण्याचा हेतू की आपल्या नवीन पिढीमध्ये चांगलं वळण लागावं आणि आपली पावलं शिर्डीच्या साईचरणी चरण व्हावी, हीच आमची सगळ्यांची सदिच्छा आहे.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.